हॅलो नमस्कार. तर मार्केटमध्ये या पद्धतीने जी सुई मिळते टाका उसवण्यासाठी, जर एखाद्या वेळेस आपले जर मेजरमेंट कमी जास्त झालं आणि आपल्याला जर घाईमध्ये शिलाई उसवायची असेल टीप, तर खूप टाईम लागतो आपल्याला हाताने उसवायला. किंवा अशा पद्धतीने जर तुम्ही सुई आणली तर बऱ्याच महिलांना माहीत नसतं की कशा पद्धतीने या जे ब्लाऊजची शिलाई आहे ती कशी उसवायची किंवा कपड्याची शिलाई कशी उसवायची. बऱ्याच महिला अशा या पद्धतीने असे एक एक टाका धरून काढतात. तर या पद्धतीने न करता डायरेक्ट आपल्याला या दोन्ही कपड्याच्या मध्ये या पद्धतीने हे फिक्स करायचं आहे आणि ही शिलाई काढायची आहे. खूप इझी आहे आणि या मार्करचा खूप छान आपल्याला फायदा असा होतो पटकन शिलाई उसवण्यासाठी. बघू शकता या पद्धतीने पूर्ण शिलाई आपली ही उसवून आपल्याला एकदम कमी वेळामध्ये परफेक्ट किंवा आपला टाईम वाचतो. तर त्यासाठी तुम्ही या पद्धतीची सुई घेऊ शकता. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.